सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा मुकुट भरपूर ताईंनी बुकिंग केलाय. तर ह्याला बघा असं सुंदर असं मोराचं काम केलेलं आहे. सुंदर असं बघा कुंदन वर्क आहे आणि स्टोन वर्क सुद्धा आहे. कारण एक मुकुट बनवायला जवळपास एक दिवस लागतो पूर्ण काम. बघा ह्याला असा सुंदरसा हार पण आहे, नथ आहे, खूप छान असे कानातले आहेत. फक्त तुम्हाला कलशाला मुकुट हा घालायचा आहे. आणि ह्या मुकुट सोबत बघा तुम्हाला साडी घ्यायची असेल तरी साडी आपल्याकडे मिळते. तर एकूण पाच कलरची साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. हा मुकुट ऑर्डरचा आहे बरं का. तर ताईंचं बघा आपण साडी बघूया. ताईंनी एकूण पाच साड्या घेतल्या. तर त्यांची इच्छा होती की शीतलताई माझा सुद्धा व्हिडिओ करा, सगळ्यांच्या ऑर्डरचा करता. आणि ताईंची कुंचन सेवेचे सुद्धा चांगले अनुभव आहेत बरं का. हा ताईने खूप सुंदर असा मुकुट आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे कल्याणवरून बरं का. तर हा बघा पर्पल कलरची ताईंनी साडी घेतलेली आहे महालक्ष्मीसाठी. बघा अशा पॅटर्न मध्ये बघा असा पदर येतो वरती मुकुटला असा घालण्यासाठी. हे बघा सुंदर असं बघा आपल्याकडं हे साडी लावू का अशी अशा प्रकारे आपण कलशाला घालतो. तर ह्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा पर्पल कलर आहे, बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा पर्पल कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, जी साडी हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता किंवा आमच्या शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. हे बघा नीलमताई कंटिन्यू आता रात्री दहा अकरा पर्यंत बुकिंग चालणार, पॅकिंग चालणार नीलमताईंचं. फक्त मुकुट आहेत सगळे. इकडे बघा सारिका, हे बघा हे डी घेऊन बसली बा कुरिअरचा. फक्त मुकुट पॅकिंगचंच काम चालू आहे. आणि कुंचन सेवा आणि दिवाळीसाठी लक्ष्मीची मूर्ती, कुबेर मूर्ती, श्रीयंत्र. तर सुंदर असं बघा हा मुकुट. तर बघा हा पण एक धुळ्याच्या ताई आहेत बरं का, ज्यांचं नाव आहे बघा अस्मिता पवार, धुळ्याच्या ताई आहेत. त्यांनी बघा हा मुकुट घेतलेला आहे सुंदर असा. तर हे दोन मुकुट ताईंचे बुकिंगचेच आहेत, पण मी तुम्हाला साड्या दाखवते. तर बघू शकता हा पर्पल कलर आता बघितलाच तुम्ही साडीचा. ह्याला बालाजी टोप मुकुट म्हणजे लक्ष्मी बालाजी मुकुट असं म्हणतात. ह्याला सुद्धा हार आहे, सुंदर नथ आहे. हे बघा सगळीकडे किती छान काम केलंय मोती कुंदन वर. आणि जर एखादा मोती कुंदन निघाला तर तुम्ही फेविस्टिकने तुमच्या घरी चिटकू शकता, कारण कुरिअर आहे, कुरिअरमध्ये कधी खडे निघले तर समजून घ्या आणि तुम्ही तुमच्या घरी सुद्धा चिटकू शकता. हे बघा सुंदर अशी बघा पर्पल कलर आहे साडीमध्ये. त्याच्यामध्ये बघा सुंदर असं बघा आंबा कलर, हे बघा आंबा कलरची सुद्धा साडी आहे, खूप सुंदर कलर आहे.
स्टोन पण आहे.
स्टोन हा आपल्याला बघा रोज क्वार्ट्सचा मोठा दगड म्हणजे स्टोन आलाय, रोज क्वार्ट्स ऑर्डरचा आहे बरं का.
ऑर्डर मधला.
हा ऑर्डरचा बघा रोज क्वार्ट्स आहे. तर बघा ह्याला अयो किती जड आहे नीलम ते, ऑर्डरचा आहे बरं का. पाच किलोच आहे, पाच किलोच आहे.
हा.
तर बघा आंबा कलर आहे साडीमध्ये. मी कलर दाखवते तुम्हाला, जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. त्यामध्ये बघा पॅरॉट ग्रीन कलर आहे, पॅरॉट ग्रीन कलर आहे सुंदर असं. हे बघा पॅरॉट ग्रीन कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा, पॅरॉट ग्रीन कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असं रेड आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन, हा पण कलर खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता रेड आणि green colour combination. Nirmala Yadav ताई, निर्मला यादव सातारावरून ऑर्डर आहे बरं का. ताईंनी हा मुकुट घेतलाय, अगदी त्यांचा कलर स्किन सारखा आहे बरं का. ह्याला धनलक्ष्मी मुकुट असं म्हणतात. जसं मी धनलक्ष्मी मुकुट तुम्हाला विदाऊट वर्कचा पण दाखवलाय आणि वर्कवाला पण आहे, कारण विदाऊट वर्क जो आहे तो वेगळा आहे आणि ह्याला आम्ही वर्क करून घेतलं, ह्याला धनलक्ष्मी मुकुट असं म्हणतात स्किन कलरमध्ये. तर ताईंची पण साड्या आपण बघूया. ताईंनी दोनच साड्या घेतल्यात, कारण मागच्या वर्षीच्या ताईंकडे चार पाच साड्या आहेत. तर बघा ग्रीन कलर ताईंनी घेतलाय, बघा सुंदर असा ग्रीन कलर आहे.
आणि ग्रीन कलरला सुंदर असं बघा ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा. आणि बघा सुंदर असा बघा आंबा कलर ताईने घेतलेला आहे बघा, आंबा कलर सुंदर असा म्हणजे येल्लो पण आहे आणि खूप सुंदर कलर आहे. हे दोन कलर आहेत. तर एकूण बघा साड्यामध्ये पाच कलर आहेत. तुम्ही अगदी पाच कलरचे सेट सुद्धा साड्यांचे घेऊ शकता. प्राइससाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. एवढ्या भारी आणि छान क्वालिटीच्या साड्या तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त स्वामी मूर्ती आणि सिल्क पैठणी आहे बघा. कपडा बघा सिल्क पैठणी आहे, त्यामुळे ज्यांना हवा तरी लवकरात लवकर बुकिंग करा. सुंदर असा बघा एकदम छोटू मध्ये, एकदम छोट्यामध्ये अस्मिता चव्हाण ताई नागपूरवरून ऑर्डर आहे. अगदी छोटासा घेतलाय बरं का ताईंनी मुकुट, पण खूप गोड आहे, बघू शकता. खूप सुंदर वाटतो, छोटा आहे पण खूपच मस्त आणि क्यूट मुकुट आहे ताईंचा. हे बघा सुंदर असा बघा हा पण एक मुकुट आहे, बघू शकता किती सुंदर आहे, गोल फेस आहे बघा. आणि भरपूर ताईंनी हा सुद्धा बुकिंग केलेला आहे. आणि एक ठाण्याच्या ताई आहेत बरं का, पूजा ताई म्हणून आहेत, त्यांनी हे चार मुकुट घेतले त्यांच्या आईला, बहिणीला आणि त्यांच्यासाठी. बघा वर्क बघा किती सुंदर काम केलंय. ह्याला एक मुकुट बनवा एक दिवस लागतो, त्यामुळे बघा लवकर बुकिंग केला तर तुम्हाला लवकर मिळेल. अचानक मार्गशीर्षमध्ये दिवाळीमध्ये करू नका, आतापासून बुकिंग करा, तुम्हाला अगदी घरपोच मिळेल, शॉपला पण तुम्ही येऊ शकता. सुंदर असं बघा हा पण एक कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे स्टोन मधला. हा ऑर्डरचा आहे, कोणाची ऑर्डर आहे बघ ना, हा सुद्धा एका ताईंचा ऑर्डरचा आहे बरं का. मुकुट जो आहे ते बघा नीलमताई, बघू दाखवा नीलमताई, आराध्या ताईंचा आहे बघा, आराध्या ताईंचा आहे. विजयलक्ष्मी,
मग तेच आहे की.
विजयलक्ष्मी मुकुट सुंदर असं बघा विजयलक्ष्मी मुकुट ह्याला नाव दिलंय. तुम्ही नथ वगैरे घालू शकता. हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. पण बघा सुंदर असा मुकुट आहे, अगदी छोट्या साईज मध्ये, कोल्हापूर अंबाबाईचा छोट्या साईज मध्ये मुकुट. मार्गशीर्षसाठी आणि लक्ष्मीपूजनसाठी लवकरात लवकर बुकिंग करा. पूजा थोरात कराडवरून बघा ताईंनी हा बुकिंग केलाय. आणि पूजा थोरात ताईंच्या एकूण तीन साड्या आहेत. तर बघू शकता हा एक कलर आहे, आंबा कलर आहे ह्याच्यामध्ये. ताईंना व्हाईट पाहिजे होता पण सध्या व्हाईट नाहीये. तसंच बघा ताईंचा हा ग्रीन कलर आहे ऑर्डरचा. पूजा थोरात ताई खूप सुंदर अशी साडी ताईंनी घेतली आणि एक पर्पल. अशा ताईंनी बघा तीन साड्या घेतल्यात. आणि बाकी ताईंना एक गुलाबी हवी होती आणि एक व्हाईट, पण तो कलर अवेलेबल नाहीये, पण आपण अवेलेबल करूया. तर असा पूजा ताई थोरात ताईंनी बघा सुंदर असा मुकुट सुद्धा आपल्याकडे घेतलाय.